नमस्कार, आपण पाहतात धाडस मराठी न्यूज. आज आपल्यासोबत आहेत उमरखेड नगरपालिकेचे आरोग्य सभापती श्री वीरेंद्र खंदारे. आज सकाळी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस श्री महेशजी काळेश्वरकर यांनी काही आरोप केले होते. त्या आरोपांना प्रत्युत्तर म्हणून आरोग्य सभापती यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपण त्या पाहू.
नमस्कार, मी वीरेंद्र खंदारे, आरोग्य सभापती, नगर परिषद उमरखेड. मी आज इथे आज सकाळी मुलाखत बघितली. बीजे भारतीय जनता पार्टीचे नेते महेश काळेश्वरकर यांनी एक मुलाखत दिली, त्याचं खंडन करण्यासाठी मी इथे उभा आहे. सर्वप्रथम मी त्यांना हे सांगू इच्छितो की ही जी पत्रिकाचा त्यांना जो मुद्दा उपस्थित केलेला आहे ते तो पत्रिका सत्ताधारी किंवा माननीय अध्यक्ष साहेब किंवा पदाधिकारी यांनी काढलेली नसून ही नगर परिषद मुख्याधिकारी यांनी काढलेली निमंत्रण पत्रिका आहे. आणि माझे असे त्यांना एक सूचना आहे की राष्ट्रप्रेम असेल तर कोणालाही पत्रिकेची गरज भासत नाही. आणि राष्ट्र मी आज सकाळी जेव्हा तिथे उपस्थित होतो तर अनेक भारतीय जनता पार्टीचे आजी माजी पदाधिकारी तिथे उपस्थित होते. प्रामुख्याने माजी सभापती माजी सभापती आदरणीय दुधेवार सर तिथे उपस्थित होते आणि अनेक पदाधिकारी तिथे ध्वजारोहणासाठी प्रजासत्ताक दिनासाठी उपस्थित होते. त्यांचं त्यांच्याहून असं लक्षात येते की माझे मित्र महेश काळेश्वरकर यांचं किती राष्ट्रप्रेम आहे. एका राष्ट्रीय सणासाठी त्यांनी पत्रिकेची अपेक्षा करावी हे फार मोठे दुर्दैव आहे असे मला वाटते. मित्र काळेश्वरकर यांनी आणखीन एक आरोप आमच्यावर केला. त्यांनी म्हटले की बाबा पुतळ्याची व्यवस्थित साफसफाई कुठेही झालेली आढळून आढळून आली नाही. त्यांना मी सांगू इच्छितो, किमान आम्हाला दोन ते तीन दिवस फक्त सत्ता घेऊन पदाधिकारी होऊन झालेले आहेत आणि त्या तीन दिवसामध्ये आम्ही अनेक कामं केली. मी सकाळी जेव्हा ध्वजारोहणासाठी तहसील इथे गेले असता माझे मित्र कुंडलिक कुबळे यांनी मला स्वतःहून अभिनंदन केले की तुम्ही उमरखेडमध्ये सर्व पुतळ्याची साफसफाई केली आणि मला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तेव्हा ते स्वतः ते तिथे हजर होते आणि त्या घटनेचे साक्षीदार माझे मित्र महेश काळेश्वरकर आहेत. आणि आम्ही बी दोन हजार सोळा मध्ये फार मोठा परिचय पराभव बघितलेला आहे. आम्ही कधी कोणा कोणत्या पत्रिकेची वाट बघितलेली नाही. आम्ही कधी कोणाचा रिक्षा फिरले का बघितलेला नाही. ते स्वतः साक्षीदार आहे. आम्ही नगर परिषद आणि कुठे बी ध्वजारोहण असेल, पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, आम्ही आवर्जून उपस्थित राहिलो. हा स हा सण हा राष्ट्रीय सण असतो महेशजी. आपण प्रामुख्यानं कोणाचे कोणाचे आमंत्रणाची वाट न बघता आपण उपस्थित राहायला पाहिजे असे माझे वैयक्तिक मत आहे. आपल्याला आपल्या मनात जर राष्ट्रप्रेम असेल तर आपण कुठूनही आपल्या आपण ध्वजारोहणाची कुठेही पत्रिकेची वाट न बघता आपण उपस्थित राहिलं पाहिजे. तरी पण प्रजा सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो.